अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्राला करणार संबोधित. देशभरात उद्या स्वातंत्र्याचा महोत्सव होणार साजरा. सर्वत्र चोख सुरक्षा व्यवस्था. देशासाठी अत्युच्च साहस आणि शौर्य दाखवणाऱ्या एक हजार सदतीस जवानांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शौर्य आणि सेवा पदकांनी सन्मानित करण्यात येणार. देशाच्या फाळणीत हौतात्म्य प्राप्त झालेल्यांचं आदरपूर्वक स्मरण करण्यासाठी आज पाळला जातोय फाळणा वेदना स्मृती दिवस. कोलकाता इथल्या वैद्यकीय महाविद्यालयात डॉक्टर तरुणीच्या हत्येच्या तपासाकरता सीबीआयचं पथक कोलकात्यात दाखल. फोर्डा या निवासी डॉक्टर संघटनेचा संप मागे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी निवडणूक आयोग आणि केंद्रीय गृहसचिव यांच्यात बैठक सुरू. दिल्ली मद्य अबकारी घोटाळा प्रकरणी अटकेत असलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाकडून अंतरिम जामीन नाही. खाणकामावर कर लावण्याचा राज्यांचा अधिकार दोन हजार पाच पासून पूर्वलक्षी प्रभावानं लागू करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन असून राज्याची सर्वच क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती सुरू असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आणि हर घर तिरंगा मोहिमेनिमित्त देशभरात उत्साह, तिरंगा यात्रा, सेल्फी आणि तिरंगा रॅलीचा जल्लोष. राज्यातही उत्साहात विविध कार्यक्रमांचं आयोजन.